नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जरा बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजे कोपरावर निघालो आहे. दुकानचं मटेरियल भरायचं आहे, बरेच दिवस झाले ऑर्डर नव्हती दिलेली आणि पेमेंट करायचं होतं. तर मग आज म्हटलं समक्ष दुकानामध्ये जाऊ आणि पेमेंट पण करू आणि ऑर्डर पण देऊ. म्हणजे दोन तीन दिवसामध्ये आपली ऑर्डर भेटून जाईल. तसं ऑर्डर दिल्यानंतर माल जागेवर आपण पोहोचवतो, पण मग आता कसं होतं, समक्ष एकदा भेटलं आणि समोर समोर पेमेंट केलं तर टेन्शन नाही राहत, कारण पेमेंट सगळं कॅशच करावं लागतं, ऑनलाईन पेमेंट घेत नाही ते. फक्त मटेरियल येतं आणि पेमेंट द्यायला मग नंतर जावंच लागतं. तर मग आता आज म्हटलं ऑर्डर पण देऊ आणि पेमेंट पण करून नंतर मग गाडी पाठवून देते. मग निघालो आता कोपरगावला. साडे अकरा वाजले सकाळचे. कमी झाल्यामुळं काय झालं, ड्रिपचा धंदा जास्त झाला, स्प्रिंकलर आणि ड्रिप जास्त वापरलं शेतकऱ्यांनी, कारण आता सोयाबीन आणि मकाला आहे ना पाणी देणं गरजेचं राहतं. पाऊस जर पडला असता तर मग गरज नसते पडली, पण पाऊस कमी पडल्यामुळे ना आमच्या साईडला बहुतेक शेतकऱ्यांनी ड्रिपचा वापर जास्त केला, म्हणजे ड्रिपच करावं लागलं आणि सोयाबीनीला स्प्रिंकलर वापरलं. स्प्रिंकलरनी एक एक भरणं करून घेतलं. सोयाबीनला आता पाण्याची फार गरज आहे आणि पाऊस नसल्यामुळं शेतकऱ्यांचा हा एक्स्ट्रा खर्च झालाच, कारण शक्यतो पावसाळ्यामध्ये काय होतं, हा खर्च करायची गरज पडत नाही, पण पाऊस जर नाही आला. दुकानामध्ये तुम्हाला जर कुठली माहिती पाहिजे असेल ना तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. जी मला माहिती आहे ती तुम्हाला मी सांगत जाईल. कारण ड्रिप असेल, रेन पाईप तुम्ही करणार असेल किंवा स्प्रिंकलर वगैरे कुठली माहिती लागली तर तुम्हाला मी नक्की सांगत जाईल. माझ्याकडे जी माहिती आहे ती तुम्हाला सांगायला मला काही हरकत नाही, कारण एकमेकाला आपण काय होतं माहिती दिल्याने चांगलं राहतं की बुवा ज्याच्यामुळं कोणाचाही पण फायदाच होतो आणि आपल्या शेतकरी मित्रांचा जर फायदा झाला तर आपल्यासाठी चांगलंच आहे ते. आणि माझ्या थोड्याशा माहितीमुळे जर तुमचं पण समजा जास्त काही खर्च होणार असेल तर तो वाचू शकतो. त्याच्यामुळं मग कुठली गरज पडली तुम्हाला काही माहिती असं पाहिजे असेल, जी मला माहिती आहे ती तुम्हाला मी नक्की सांगत जाईल. तुम्ही विचारत जा कमेंट करून. तर चला मग आता जातो फटाफट आणि परत यायचं आहे, उशीर पण होतो, तिथं पण बराच वेळ जाईल आता.
आता काय होईल, आता कांद्याचं आता रोपं टाकतील, रोपं म्हणजे उळं टाकलं जाईल, उळं म्हणता आमच्याकडं. तर तुमच्याकडं काय म्हणता कांद्याच्याला ते माहीत नाही, आमच्याकडं उळं म्हणता. तर उळं टाकतील तर त्याचे पण आता आपल्याला काय लागणार आहे दुकानसाठी माहिती आहे का, रेन पाईप जास्त लागतं. आणि रेन पाईपवर जर तुम्ही कांद्याचं बी जर टाकलं ना ते उतरण चांगली होती आणि रोप पण चांगलं राहतं त्याच्यामुळं. आणि काय होतं, पाणी जेवढं लागेल तेवढं बसतं आणि रोपही असं एकदम पूर्ण एक ना एक बी उतरलं जातं त्याच्यामध्ये रेन पाईपमुळं. फ्लोच्या पाण्यावर काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस फ्लोचं पाणी भरतो त्यावेळेस बी हलका राहतं एकदम कांद्याचं, ते बरंचसं बी असं मागं पुढं होतं किंवा वाहण्याची शक्यता जास्त राहते त्याच्या पाण्यामध्ये. त्याच्यामुळं रेन पाईपवर शक्यतो तुम्ही हे करत जावं, कांद्याचं बी ज्यावेळेस टाकताल उळं त्यावेळेस रेन पाईप करत जावा, किंवा मग स्प्रिंकलर असेल स्प्रिंकलरवर केलं तरी चालतंय. पण मग रेन पाईप एकदमच सोपं आहे, जास्त खर्च येत नाही आणि जास्त म्हणजे वेळ जात नाही त्याच्यात. रेन पाईप एकदम व्यवस्थित राहतं, कमी खर्चात जास्त फायदा होतो रेन पाईपचा. आणि एकदा समजा रेन पाईप घेतला ना तीन चार सीझन तुमच्या आरामशीर निघत आहे, कारण रेन पाईपचे पण रेट कमी आहे. मी आता नवीन रेट आल्यानंतर तुम्हाला सांगेन रेन पाईपचे काय रेट चालू आहे आता, कारण आज मी चाललो आहे ना, आज सर्व जे जे आपल्याला म मटेरियल लागणार आहे ते सगळं आज आपण ऑर्डर करणार आहे. कारण आता रेन पाईप आपण अगोदरच ऑर्डर करून देणार आहे. तर मग तुम्हाला सांगाल मी रेन पाईपचा रेट काय आणि समजा तुम्हाला किती गुंठ्याला किती रेन पाईप लागेल, काय लागेल, किती मीटरचा बंडल आहे, त्याला काय काय आपल्याला ॲक्सेसरीज लागणार आहे त्याच्यामध्ये, किंवा एका पायलीला किती रेन पाईप लागणार आहे समजा तेवढ्या क्षेत्राला, ते तुम्हाला मी सगळी अशी माहिती देत जाईल व्हिडिओमध्ये. चला तर मग आता निघूया. रोडही खूप खराब आहे त्यामुळे जास्त टाईम जातोय.
आता दुकानात आलो आहे, खूप मोठं दुकान आहे, आतमध्ये बाहेर उभं राहिलं. सामान निम्मं अर्धं झालं आहे काढून, एवढं सामान काढून झालं आहे, अजून बाकीचं काढणार आहे.
आता आपल्या दुकानचं काम सगळं आवरलं आहे, आता घरी निघालो आहे. कोपरावमध्येच आता बराच वेळ गेला दुकानात, पण गाडी येणार नव्हती त्याच्यामुळं काही मटेरियल ना गाडीतच घ्यावं लागलं मला. जेवढं अर्जंट होतं तेवढं. गाडीला चार पाच दिवस लागतील म्हणून गाडीचा राऊंड नाही आहे तिकडं आपल्या साईडला. काय केलं आता, काय काही सामान आहे ना गाडीत भरून घेतलं मी, त्याच्यामुळं बराच वेळ लागला मला आता इथं. हे बघा तुम्हाला पाठीमागं सामान दिसत असेल, जेवढं गाडीत बसेल तेवढं घेतलं, जेवढं आपल्याला अर्जंट लागणार आहे तेवढं. बाकीचं पाठवता येईल चार पाच दिवसांनी, पाहता येईल मग. सध्या तर लगेच गरज नाही आहे. आता निघालो आहे मी घरी. ऊन पण खूप झालं आहे, खूप ऊन आहे आज. पावसाचं वातावरण आहे, बहुतेक संध्याकाळी पाऊस होऊ शकतो. त्याच मापात तर ऊन आज जास्त आहे, एकदम कडक ऊन आहे. ए सी लावलं आहे तर घाम आलेलं आहे पहा, ए सीत सुद्धा घाम येतो, एवढं टेम्परेचर जास्त आहे आज. चला आता निघालो आहे मी घरी. जवळपास एक वाजलेला आहे, एक तास लागला मला कंप्लीट इथं सामान सगळं घेण्यासाठी. बिलं बिलं सगळे मागचे होते तेवढे सगळे आता पेड केले. आता इथून पुढं काय होईल ते नवीन बिल राहील, असं म्हणजे काय होतं आठवणीत राहतं, कारण बिलं मागं राहिले ना मग गडबड होते, मग कधी कधी ध्यानात नाही राहत किंवा मग बिल इकडे तिकडे जाताना लक्षात नाही येत. तर चला आता जातो मग घरी, डायरेक्ट भेटतो आता दुकानात मटेरियल खाली घेतानाच. तुम्हाला जर रेन पाईपची जर माहिती पाहिजे असेल किंवा रेन पाईप पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला मी कुरिअरनी सुद्धा रेन पाईप पाठवू शकतो जिथं तुम्हाला पाहिजे तिथं, कारण काही भागामध्ये आहे ना अजून रेन पाईप काय असतं आणि ते कसे वापरता याची जास्त माहिती नाही आहे बहुतेक ठिकाणी, आणि त्याच्यामुळं काय होतं तिथं रेन पाईप पण भेटत नाही. तर रेन पाईप ही एकदम भारी सिस्टीम आहे रोपांना पाणी भरण्यासाठी, भाजीपाल्यासाठी रेन पाईपचा वापर बऱ्याचशा ठिकाणी आता केला जातो. जर तुम्हाला माहिती नसेल किंवा तुमच्या साईडला भेटत नसेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला कुरिअरनी रेन पाईप पोच करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
आता जाताना रस्त्यातच आपलं शंभूचं स्कूल लागतं मला, तर स्कूलमध्ये आलो, थोडंसं काम होतं स्कूलमध्ये, आलो आता स्कूलमध्ये. आणि बहुतेक आता त्यांची जेवणाची सुट्टी झालेली दिसते, सर्व मुलं बाहेर आलेले आहे. आणि असं हे शंभूचं स्कूल आहे, भरपूर मोठं स्कूल आहे. चला आता पटकन काम आहे ते करू आणि निघतो मी आता घरी. भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.